कच्चा टोमॅटो भाव सात रुपये. काकडी भाव पंधरा रुपये. भेंडी भाव पन्नास रुपये. काकडी भाव पंधरा रुपये. मिरच्या भाव पंचवीस रुपये. काकडी भाव पंधरा रुपये. चिव वांग भाव पंधरा रुपये. काकडी भाव अठरा रुपये. वांग भाव वीस रुपये. दोडका भाव पस्तीस रुपये. भेंडी भाव पन्नास रुपये. टोमॅटो भाव तेरा रुपये. घोसाळ भाव चाळीस रुपये. टोमॅटो भाव दहा रुपये. भेंडी भाव अठ्ठेचाळीस रुपये. कोबी भाव आठ रुपये. काकडी भाव अठरा रुपये. टोमॅटो भाव पंधरा रुपये. सीताफळ भाव साठ रुपये. मिरची भाव पंचवीस रुपये. काकडी भाव पंधरा रुपये. काकडी भाव अकरा रुपये. टोमॅटो भाव पंधरा रुपये. जाड भेंडी भाव पंचवीस रुपये. डांगर भाव दहा रुपये. वांग भाव पन्नास रुपये. टोमॅटो भाव अकरा रुपये. दोडका भाव पस्तीस रुपये. भेंडी भाव पन्नास रुपये. मोसंबी भाव पंचवीस रुपये. नमस्कार.
नमस्कार.
काय झाला पालेभाज्या आज?
मेथ्या दहा ते पंधरा झाल्या, पण ठराविक जी वकलं होती चॉपर माल ते पंधरा ते आठ रुपये विकले.
चांगले माल पंधरा ते अठरा गेले, बाकी रेग्युलर दहा ते पंधरा.
हो.
कोथिंबिरी
कोथिंबिरी सात पासून पंधरा पर्यंत चॉपर माल पंधरा रुपयाचे गेले ते माल चॉपर होते बिगर काटा.
सात ते पंधरा, एक नंबरचे.
हो.
पालक,
पालक आठ ते बारा रुपये.
शेपू,
शेपू दहा ते बारा रुपये गेले आज.
मुळा,
मुळा दहा रुपये.
कांदापात,
कांदापात तेरा ते पंधरा.
चवळई
चवळई दहा ते पंधरा रुपये दिली.
आणि कढीपत्ता आणि ते काय
कढीपत्ता दहा रुपये गड्डी, पुदिना दहा रुपये गड्डी.
बाकी आवक कशी होती?
आज मेथीची आवक खूप होती आणि धना जरा थोडा शॉर्ट होता, त्याच्यामुळं धन्याला जरा आज रेग्युलरमध्ये चौदा तेरा असा बाजारभाव भेटला, पण मेथीची परिस्थिती जरा थोडी डाऊन झाली. नमस्कार.